माझं नाव शताक्षी सचिन पलीकुंडवार आहे. मी पाचवीत असल्यामुळे तृतीय गटात संस्कृत श्लोक म्हणणार आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. भगवान विष्णूचे रूप शांत स्थितीत आहे. ते शेष नागावर झोपले आहेत. त्यांनी हातात कमळाचे फूल धारण केले आहे. ते सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ आहे. ते आकाशात विराजमान आहेत. त्यांचा रंग ढगांसारखा निळा पांढरा आहे. त्यांचा प्रत्येक भाग शुभ फल देतो. ते देवी लक्ष्मीचे पती आहेत. त्यांचे डोळे कमळाच्या फुलासारखे आहेत. आपण त्यांची पूजा करतो. तो जगाला भयमुक्त करतो. तो जगाचा स्वामी आहे. धन्यवाद. मी दुसरा संस्कृत श्लोक स्पर्धेसाठी सादर करत आहे. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभुदेवी देवे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. देवी सरस्वती अज्ञानाचा समूळ नाश करणारी आहे. ती आमचे रक्षण करो. ती कुंदाच्या फुलाने आणि चंद्राप्रमाणे सतेज आणि गोरीपान आहे. तिने बर्फ आणि दवबिंदूप्रमाणे दिसणाऱ्या माळेप्रमाणे शुभ्र वस्त्र धारण केलेले आहे. ती श्वेत कमळावर आसनस्थ आहे. तिने वीणा धारण केलेली आहे. ब्रह्मा, विष्णू, शंकरासारखे देव तिला वंदन करतात. देवी सरस्वती आमच्यातील अहम समूळ नाश करो. धन्यवाद.